भोपळा शिजायला लावलं इथं आणि इथं आंबट चुका आणि डाळ शिजायला घातले. आता करायचे दालचा भात. तर दालच्या भातची तयारी बघा, मीठ टाकले आणि भोपळा शिजू घातले. बघा दालचा पण केलं, बघू शकता तुम्ही. पातीला म्हणजे अर्ध पातीला दालचाच केलं मी. मस्त झालाय दालचा, एक नंबर. लय गरम आहे ना. इथं चहा ठेवलाय मी आणि इथं भात लावले. हाय मित्रांनो, बघा आता डायरेक्ट मी संध्याकाळचे किती वाजले माहितीये का, 11ला 5 कमी आहे आणि व्हिडिओ घेत आहे. व्हिडिओ दिवसभराचा व्हिडिओ नाही घेतला आज, का नाही घेतला सांगते तुम्हाला. काय झालं माहितीये का, म्हणजे दुपारी थोडा पाऊस आला आणि पावसात मी आज लय कपडे काढले होते आणि फुल भिजत भिजत अचानक पाऊस आला, भिजत भिजत कपडे धुतले आणि डायरेक्ट मला सर्दी झाली. सर्दी झाली तर मी सर्दीची गोळी खाल्ली, मला आली झोप, झोपले तर झोपलेच, मग काही व्हिडिओ नाही काय नाही काय नाही. हो का गणपती बाप्पा आरती वगैरे झाले सकाळ म्हणजे संध्याकाळची आरती वगैरे तेव्हा झाले, तेव्हा पण व्हिडिओ शूट नाही केले मी. आणि बघा आता संध्याकाळचे भांडे पण मम्मा घासायला लागले सगळे, आहे का नाही बाळा. तर भांडे वगैरे तिने घासले सगळं. आणि आमच्या इथं ना गाणे म्हणायला नाही का ते भाऊ आलेत, म्हणजे नाव नाही माहिती मला, मस्त गाणे वगैरे बोलायला लागले, ते गाणे पण ऐकले मी. तुम्हाला चला ऑन the spot दाखवते मी. आणि आज मी दालचा भात केला होता, दालचा भात वगैरे खाल्ले. तर दीदीचे केस करायचं आहे. बघा, थोडंसं तेल तयार केले मी, बघू शकता तुम्ही. दीदी आता तेल लावून तिचे केस करायचे आहेत. माझं कसं वाटतं बघा तुम्हाला, म्हणजे दिसतच असेल की नाही का माझं डोळे बिळे नाजूक झाले आहेत, असं अवतार वगैरे व्यवस्थित नसेल दिसत, ते कसं दिसायला लागलंय बघा एकदम नाही का असं झोपेतनं उठल्यासारखं वगैरे. पण आवरले वगैरे मी. आणि आज काही व्हिडिओ वगैरे काय नाही काढलं, साडी वगैरे काय घातलं. मी म्हटलं होतं 10 दिवस पूर्ण साडी घालणार, पण आज दिवस नाही साडी घातले, पण मी उद्या नक्की घालल, कारण मलाच करमना झाले आज साडी नाही घातली तर कसं तरी वाटायला लागलं.
बाहेरचे गाणे दाखव ना.
हा चला गाणे दाखवते तुम्हाला मी. चला डायरेक्ट हो मी आले, चला खाली मोबाईल चाल. आता गणपती बाप्पाचं तुझं नमो तुझं दाखवते. काय झालं हो का हे भाऊ मगाशी ना लय भारी भारी गाणे म्हणत होते. आता गणपती बाप्पाचे बिचारे काय एवढे सगळे पोरं वगैरे थांबलेत. आता गणपती बाप्पाचं गाणं म्हणणार आहे वाटतं.
मग अशी हिंदी गाणं बोलताना दाखवायला पाहिजे होतं. हो का, बघा तेच गाणं म्हणतात. तर आले मी आता घरात, बघू शकता तुम्ही. आज लय मस्त जेवले बरं का. काय खाल्लं माहिती आहे का? बुरून खाल्लं, थोडं बुरून उरले, म्हणजे बुरून आणि दालचा खाल्ला थोडा, म्हणजे एक बुरून मधलं थोडं माझं उरले बुरून. आणि दालचा कोणाकोणाला आवडतं सांगा मला, कारण मला तर लय आवडतं दालचा. घरचाच म्हणजे घरातलंच, आणि घरात एवढं छान दालचा बनवते ना मी, काय सांगू तुम्हाला, इतकं मस्त. मम्मी कशी बनवते मी?
एक नंबर बनवते मग.
हो का.
आणि बाहेरचं एवढी एवढी येतात तर मन पण नाही भरत. तसं घरात एवढं घोरतं आणि परत उरतं, खाऊन उरतं ते पण खूप भारी लागतं.
आणि मी बनवते पण लय भारी बरं का. कसं वाटतं?
एक नंबर.
हॉटेलपेक्षा भारी बरं का, लय भारी. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल मी स्वतःच कौतुक स्वतःच करते, पण नाही, खरंच.
मी तर मम्मीला बोलते, तू दालच्या भातच्या दुकानात टाक, खूप धंदा होईल.
हा,
एवढा भारी बनवते मम्मी.
पण कसं आहे, धंदा टाकायला काय हरकत नाही. धंदा कसं मी टाकू पण शकते, पण कसं आहे माहिती आहे का, आपली हातगाडी पण आहे, सगळं आहे, पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे जागा घ्यावं का कसं टाकावं, कधी कधी हाच प्रश्न पडतो मला. दुकान भाड्याने घेतलं तर त्याला भाडं भरावं लागेल, मग एवढं काय आपलं नवीन नवीन धंदा एवढं होणार नाही. पण असं माझं मनात वाटतं दालचा भात करावं, नाही तर अंडा राईस करावं, नाहीतर नाही का काहीतरी जेणेकरून काहीतरी करावं की दोन पैसे भेटावं. आणि तुम्हाला माहिती आहे, मला नाही असं कामाला वगैरे जाण्यात त्याचा तर रस नाही. रोजचा पैसा कसा येतो हातात ते बघायचं मला. म्हणूनच मी भाजीचा धंदा चालू केला होता. पण काय करायचं आता, काय का नाही. आणि हो का दीदी सांगते, हो का कालचं मेहंदी माझी कशी आहे, मेहंदी चांगलं वाटते का बघा, केवढी मोठी मेहंदी काढली पार. इथपर्यंत मी झोपले तर इथं लागले बघा. झोपले म्हणजे किती 15 ते 20 मिनिटात असं धरलं होतं ना, असं म्हणजे मी झोपले नव्हते, असं फक्त ठेवले होते. आणि 15-20 मिनिटात मेहंदी धुतले पण मी लगेच, कारण मला मेहंदी असलं ना झोप वगैरे येत नाही. चला मग आजचा व्हिडिओ इथं स्टॉप, जास्त काय बोलत नाही, जास्त व्हिडिओ मोठा करत नाही, इथंच स्टॉप करते मी. Okay, bye, take care, good night, घ्या काळजी, बाय बाय, उद्या भेटू.